श्री सुरेश मालखेडे हे एम ई एल अर्थात सेलमधून सेवानिवृत्त झाले. त्यांच्या सेवानिवृत्तीचा कार्यक्रम आणि वाढदिवसाचा कार्यक्रम काल चंद्रपूर येथील एका लॉनमध्ये आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला त्यांचे मित्र, नातलग आणि हितचिंतक उपस्थित होते. तत्पूर्वी त्यांच्या घरी परित्रण पाठाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या चांगल्या शानदार कार्यक्रमाचे संचालन प्राध्यापक कल्पना कवाडे, प्राध्यापक अल्पना कवाडे दुधे यांनी केले. यावेळी अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला अनेकांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कारही करण्यात आला.
शंकरची बहीण का?
शंकरची बहीण.
शंकर माझ्याबरोबर शिकत होती.
हॅलो हॅलो.
त्याची मिसेस येरगाव चुकार म्हणून झाली शंकरची.
आज इथे
आम्ही एकाच होतो.
आपण सर्व इथे उपस्थित झाला याबद्दल सर्वांचे मालखेडे परिवारातर्फे स्वागत. आज मालखेडे परिवारातील एक भावनिक आणि मनाला हृदयस्पर्शी असा मोमेंट आहे आणि
काय म्हणता भाऊजी?
या कुटुंबाकडून आपल्याला जे निमंत्रण देण्यात आलं त्याचा मान ठेवून आपण इथे आलात याबद्दल पुनश्च एकदा आपलं स्वागत करत आहे आणि सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा देत आहे.
अरे हेच काम आहे आमचं.
आजच्या या
आम्हाला घरी काय भेटतच नाही.
सेवानिवृत्ती सोहळ्यासाठी तसेच आमचे जावई आदरणीय आयुष्यमान सुरेश मालखेडे यांचा वाढदिवस पण आहे आणि या दोन्हीही गोष्टीचा संयोग साधून रिटायरमेंट आणि बर्थडे त्यांची एक इच्छा होती मनपूर्वक की आपण काहीतरी एक छोटासा प्रोग्राम करावा आणि त्याचीच एक संकल्पनेतून हा आजचा प्रोग्राम इथे आयोजित करण्यात आला आहे. तरी मी आजच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन करण्यासाठी प्राध्यापक अल्पना दुधे कवाडे हिला आमंत्रित करते. पुढील सूत्रसंचालन अल्पना.
आणि ज्यांचा आज सेवापूर्ती सदिच्छा सोहळा आपण आयोजित केलेला आहे असे आमचे आदर्शमूर्ती सन्माननीय श्री सुरेश लटारू मालखेडेजी, एम एल येथे ज्युनियर इंजिनियर ज्युनियर इंजिनियर या पदावरून काल ते निवृत्त झालेले आहेत. ते माझे भाऊजी आहेत. आणि उपस्थित उपस्थिती दर्शवलेले आमचे सहकारी वर्ग, पाहुणे मंडळी यांचे मी सहर्ष स्वागत करते. Thank you. आजच्या विचारमंचावर मी आजचे सत्कारमूर्ती सन्माननीय श्री सुरेश लटारू मालखेडेजी यांना मी विचारमंचावर मी आमंत्रित करते. त्यांनी आपले इथे स्थान ग्रहण करावे. सोबतच त्यांच्या पत्नी सौ ज्योती सुरेश मालखेडे यांना सुद्धा विनंती करते की त्यांनी सुद्धा विचारमंचावर आपले स्थान ग्रहण करतील. मित्रांनो, भाऊजींविषयी बोलताना एका डोळ्यात आसू आणि दुसऱ्या डोळ्यात हसू घेऊन मी इथे प्राध्यापिका Alpana Vishal Dudhe, advocate Yadavrao Dhote, junior college Rajura, मी माझ्या संचालनाला सुरुवात करीत आहे. भाऊजी, आपला विषय सांगते म्हटलं तर भरपूर आहे, कारण की आपलं व्यक्तिमत्व इतकं दमदार आहे की आपले कर्तृत्व म्हणजे यशोन्नतीचे शिखरच. मनानं दिलदार, बोलणं दमदार आणि वागणं जबाबदार, कामात खबरदार आणि नेतृत्व शानदार असं आपलं हे व्यक्तिमत्व आहे. आजचा हा जो दिवस आहे माझ्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी आपल्या सहवासातील एक अविस्मरणीय आठवणीचा सोहळा आहे. मला असं वाटतं की आपली सेवानिवृत्ती ही केवळ सेवेतून मुक्त होण्याची संधी नसून ती आपल्या आयुष्यातील एक नव्या अध्यायाची सुरुवात आहे. भाऊजींनी आपला बहुमूल्य कालावधी एम एलसाठी अर्पण केला आहे. त्यांनी अतिशय मेहनत, निष्ठा, आत्मीयता, स्नेहबंध तसेच कर्तव्य दक्षता आपल्या जीवनात त्यांनी नाजूकतेने आणि अत्यंत भावनिकरित्या हाताळलेले आहे.
त्यांनी अनेकांचा विश्वास अतिशय मायेने जिंकलेला आहे. नियमाच्या चौकटीत राहून त्यांनी आपलं संपूर्ण जबाबदारी त्यांनी चोखपणे पार पाडलेली आहे आणि ते आम्ही बघितलं आहे. त्यांनी आपला जी सेवा आहे एम ई एलसाठी त्यांनी जवळपास पस्तीस वर्ष त्यांनी एम ई एलसाठी आपली सेवा दिलेली आहे आणि आजचा हा जो क्षण आहे अतिशय भावनिक असा हा क्षण आहे. सर्वप्रथम मी त्यांची सुपुत्री कुमारी सोनम हिला मी विचारमंचावर आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी मी आमंत्रित करते. सौ सॉरी सुपुत्री कुमारी सोनम सुरेश मालखेडे ही इंजिनियर आहे आणि राजस्थानला हिचं नुकतीच नियुक्ती झालेली आहे. तरी Sonam please come.
First of all, welcome to all my dearest and nearest friends, family members and all respected people present here. आजच्या करा कार्यक्रमासाठी मी सोनम मालखेडे सर्वांचे मनपूर्वक स्वागत करीत आहे. सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा दिवस आमच्या कुटुंबासाठी अत्यंत भावनिक क्षणाचा आहे, कारण माझे पप्पा आयुष्यमान सुरेश मालखेडे यांचा रिटायरमेंट प्रोग्राम आहे आणि सोबतच पप्पांचा बर्थडे पण आहे. पप्पा नाईन्टीन एटी नाईनला एम एल येथे नोकरी जॉईन झालेत. त्यानंतर ॲक्च्युली त्यांना आता थर्टी फाय वर्ष पूर्ण झाले आहेत. लहानपणापासूनच पप्पावर कुटुंबियाची जबाबदारी होती, म्हणजे आजी, आजोबा, लहान भाऊ आणि तीन बहिणी. ती जबाबदारी पार पडण्यासाठी पार पडताना ॲक्च्युली मी स्व स्वतः अनुभवले आहे. आणि आम्हा दोघंही बहीण भाऊ आणि उच्च शिक्षण घेण्यासाठी पप्पा पप्पानीच आम्हाला प्रेरणा दिली आहे. पण सोबतच मम्मीचा पण याच्यात खूप सहकार्य होता. तिच्या तिच्या असल्यानेच हे खूप शक्य झाले आहे. आणि शेवटी मी सर्वांना परत एकदा स्वागत करते. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. I wish best of luck to all of you and once again happy retirement and happy birthday. Thank you.
धन्यवाद.
जय भीम. आमचे मित्र सुरेश मालखेडेजी हे आधीची जी कंपनी होती महाराष्ट्र इलेक्ट्रोस्मेल्ट लिमिटेड आणि आजचं त्या कंपनीचं नाव आहे चंद्रपूर फेरोअलॉय प्लांट. ही स्टील अथॉरिटी ऑफ इंडिया लिमिटेडची एक कंपनी आहे. त्या कंपनीतून कालच आपली पस्तीस वर्ष तीन महिने ही सेवा करून तिने सेवानिवृत्त झाले. त्यांच्या कालच सेवानिवृत्त झाले.
त्यांच्या सेवानिवृत्तीच्या निमित्तानं त्यांच्या परिवाराकडनं आयोजित या बर्थडे आणि सत्कार समारंभामध्ये उपस्थित आमचे मित्र सुरेश मालखेडेजी, त्यांच्या परिवारातले सर्व सदस्य आणि मित्रपरिवारातली सर्व सदस्य, आम्ही सोबत सोबत काम करीत असताना आम्हाला असं वाटलं, मी तसा दोन हजार एकपासून युनियन मान्यताप्राप्त युनियनचा वर्किंग प्रेसिडेंट काम करीत आलेलो आहो, आजही मी काम करीत आहो. दोन हजार सातला आम्हाला असं वाटलं की आमची सेल अनुसूचित जाती, अनुसूचित जनजाती या वर्गातील कर्मचाऱ्यांचं एक संघटन असायला पाहिजे. तर आम्ही एक संस्था स्थापन केली, M E L employee doctor Babasaheb Ambedkar बहुउद्देशीय मंडळ. नंतर दोन हजार अकरामध्ये सेलमध्ये मर्ज झाल्याच्या नंतर बारामध्ये आम्ही रजिस्ट्रेशन केलं sale S C S T कर्मचारी वेलफेअर असोसिएशन. आणि ही असोसिएशन वर्षातून बरेच असे उपक्रम राबवत आलेली आहे. वेगवेगळे उपक्रम, भोजनदान असो, वृक्षारोपण असो, मेडिकल चेकअप कॅम्प असो, पानपोईचं साहित्य वाटप करणं असो, वैद्यकीय इलाजासाठी आर्थिक मदत असो, असे इतर कार्यक्रम की आम्ही करीत आलेलो आहोत. आणि त्याच्यामध्ये पैसा लागतो. जेव्हा पैशाची गोष्ट येते तर लोक की थोडेसे बाजू घेतात, पैसे द्यावं लागते बा, असं करावं लागते, तसं करावं, बाजू म्हणजे बाजूला सरतात. परंतु सुरेश मालखेडेजी जे आहे, जी काही वर्गणी ठरायची ती वर्गणी प्रामाणिकपणे की ते द्यायचे, एकदाही ते चुकलेले नाही. जशी पारिवारिक सांभाळ त्यांनी केलेला आहे, तर ती संघटना म्हणजे एक परिवारच झाला, तर त्याचं कॉन्ट्रीब्युशन वेळेवरती अगदी की ते न चुकता द्यायचे. त्यांचा जो पस्तीस वर्ष तीन महिन्याचा सेवा कार्यकाळ राहिला, या सेवेदरम्यान त्यांनी त्या कंपनीचे अनेक चढाव चढाव आणि उतार किनी बघितले, त्या कंपनीचं सुख दुःख बघितलं आणि त्या परिस्थितीचा स्थितीचा सामना करत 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 काल ते आपल्या सेवेतून सेवानिवृत्त झाले. त्यांचं व्यक्तिमत्व आयोजकांनी सांगितलेलं आहे. मी थोडक्यात म्हणेल की साधी राहणी उच्च विचार.
सगळ्या इकडे ग्रुप फोटो घ्या ना यांचा यांचा ग्रुप ग्रुप फोटो घेऊन घ्या ना यांचा सगळ्यांचा असं उभे राहून उभे राहून एक ग्रुप फोटो घ्या ना असं. इथे इकडे.
दहावीपर्यंत कुठं राजू राहिले शिकत नव्हता राजू शिकत आहे. हा जॉब झाली तुझे नऊ.
जा केकचा एक फोटो ते नाही. सुपू सुपू जा ना सुपू चिवले चिव दादूला दे. सुपी सुपील पाठ सुपीला दादूला. माझा मोबाईल कर काढ दे इकडे जा ना.
आहे आहे ना. मगाशी तुमच्या तुम्हाला दिलं नंतर नाही
काय काय काय?
तुम्हाला दिलं का माझीच ठेवायला मगाशी?
एक मिळून जाते.
मगाशी दिले तुम्ही
आपल्याला ते भेटून त्यांना एवढं मस्त जमीन घेतली आर्मीला त्यांना सतरा अठरा
चिमले माझा मोबाईल कुठे आहे? हातात पकड मला एक जणाला.
झालं तर तुमचं बहुत महत्वाचं असतं कोण कोण यायचे दोघं राहते
जे आमचे लहान जावई म्हणजे सेकंड नंबरचे सुरेश मालखेडे आणि माझी बहीण ज्योती मालखेडे, आमचे जावई म्हणजे म्हणजे मोठे म्हटलं तरी चालेल, कारण की त्यांचं मॅरेज पहिल्यांदा झालेलं होतं. आणि माझे वडिलांना हे जावई म्हणजे एक मुलासारखेच होते, कारण म्हणजे तेव्हा भाऊ माझा लहान होता. तर आमच्या सगळ्या कवाडे फॅमिलीमध्ये जे काही आतापर्यंतचा जो प्रवास आहे त्या प्रवासाचे ते पूर्ण साक्षीदार आहेत. आणि आम्हाला मॅक्झिमम आता तीस वर्षाचा अवधी झाला असेल मॅरेजचा. तर आमच्या फॅमिलीमध्ये जे काही चढ उतार आले, काही अडचणी आल्या, त्या प्रत्येक क्षणामध्ये त्यांनी अत्यंत मोलाचं सहकार्य केलं आणि आम्हाला फॅमिलीला एक म्हणजे सेकंड जे आपण म्हणतो ना मुलगासारखं, ते सगळं सहकार्य मिळालं.
कारण आमच्या जावयाचा स्वभाव अत्यंत जबाबदारीपूर्ण वागणारे व्यक्तिमत्व आहे. त्यांच्या कुटुंबासाठी, त्यांच्या आई व आईसाठी, वडिलासाठी, बहिणीसाठी, म्हणजे तीन बहिणी होत्या आणि हे सगळ्यात मोठे असल्यामुळे यांची जबाबदारी यांच्या मी स्वतः पण तीस वर्षाच्या अवधीमध्ये पाहिलेलं आहे की प्रत्येक बहिणीचं भावाचं लग्न असेल, छोटे मोठे कार्यक्रम असेल, आईवडिलाचे तब्येतीचे प्रॉब्लेम असेल, म्हणजे यांच्या वडिलांची ती सेवा करताना, आईची सेवा करताना मी जे बघितलं आहे तर खरोखरच म्हणजे असं वाटतं की असा मुलगा असला पाहिजे. मी स्वतः आई त्यांच्या वडिलाच्या म्हणजे ज्या दिवशी मृत्यू झाला त्याच्या आदल्या दिवशी माझे वडील पण तिथेच बघायला गेले होते. तर हे त्यांना उठवून म्हणजे त्यांना उठणं नव्हतं होत, आईनं उठणं नव्हतं होत, तर त्यांना म्हणजे जसं श्रावण बाळाची आपण भूमिका म्हणतो ना, ती अगदी त्यांनी काटोकरपणे पाडलेली आहे. कुठलीही हयगय न करता, म्हणजे त्यांचं आईची तर सेवा करताना तर त्यांनी बेडवर असले होती तेव्हा की खरोखरच म्हणजे एक मुलगा जो म्हणते आणि त्या त्याच्यामध्ये त्यांनी कुठलीही कसर सोडलेली नाही आहे. आता एक वर्षापासून ते एक वर्षापूर्वीच त्यांच्या आईचं निधन झालं. आता म्हणजे थोडेसे म्हणजे ते एक त्या फॅमिलीतून जबाबदारी थोडीशी कमी झाली आणि त्यांचं जी प्रेरणा आहे, त्यांची सेकंड म्हणजे त्यांची कुटुंब आहे, त्यांच्या मुलांना सुद्धा त्यांनी चांगलं एज्युकेशन दिलं. त्यांच्या विचारांमध्ये एक
ते आलात त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन, स्वागत आहे. सर्वांना नमस्कार
नवीन वर्षाच्या शुभेच्छा.
आणि हॅपी न्यू इयर एव्हरीबॉडी.
त्यांना अपडाऊन केला तर ते त्यांचं जे हेल्पिंग नेचर आहे, मला आम्ही कवाडे परिवार आम्ही कधीच विसरणार नाही, कारण की त्यांचा स्वभावच तसा आहे की सगळ्यांना सामावून घेणं. कारण की त्यांची जी फॅमिली मालखेडे फॅमिली आहे, त्यांचा परिवार खूप मोठा परिवार आहे आणि त्या सगळ्या परिवारांचं त्यांनी ते करते होते. वडील लवकरच गेलं, छत्र वडिलांचं छत्र त्यांच्या डोक्यावरून लवकरच गेलं आणि संपूर्ण परिवाराची जबाबदारी त्यांच्यावर आली. त्यांची आईसुद्धा मागे दहा वर्षापासून त्यांनी बेडवर होत्या, सगळं भाऊजींनी केलेलं आहे आणि खरंच खूप केअरिंग आहे ते. आणि आत्ता पण त्यांनी संपूर्ण जबाबदारी त्यांनी पेलवलेली आहे आणि पेलवत राहतील अशी भगवान बुद्धाकडे मी हे करत आहे. म्हणूनच भाऊजी, तुमचं असं व्यक्तिमत्व खरंच आमच्यासाठी, आमच्या कवाडे परिवारासाठी एक देणगीच म्हणावं लागेल. तर आजच्या या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती सन्माननीय श्री सुरेश मालखेडेजी यांना मी विनंती करते की त्यांनी सुद्धा आपले मनोगत या ठिकाणी व्यक्त करावे. जरी आजचा क्षण तुमच्यासाठी भावनिक आहे, तत्पूर्वी आपण प्राध्यापिका डॉक्टर कल्पना कवाडे यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त करतील अशी मी त्यांना
अ, सगळ्यांना हॅपी न्यू इयर. तर पप्पाचा आज फेअरवेल पार्टी अँड बड्डे पण आहे. तर तर लाईक हे खूप छान दिवस आहे माझ्या मते. अजून म्हणजे रिटायरमेंट रिटायर मी एकाच दिवशी होणं आणि दुसऱ्या दिवशी तुमचा बड्डे वगैरे असणं, तर हे एक लाईक म्हणजे एक मला वाटते खूप चांग छान आहे. म्हणजे एक अ, असं छान एक दिवस आहे. तर मी हेच म्हणू शकतो का पप्पांनी अ, खूप अ, अ, खूप अ, परिश्रम केले, खूप अ, घाम गाळला आणि लाईक आम्हाला, माझ्या बहिणीला, मला, अ, माझ्या मम्मीला आणि सगळ्यांना अ, म्हणजे चांगलं आयुष्य दिलं, चांगलं समोर जायला प्रय हे दिलं, प्रोत्साहन केलं, अजून सगळ्यांना चांगलं शिक्षण दिलं. तर हे एक म्हणजे खूप छान अ, व्यक्तिमत्वाचं एक अ, हे समजून येते का तुम्ही अ, तुम्ही आपल्या मुलांना या फिर आपल्या फॅमिलीला चांगले अ, चांगले हे देता, चांगली लाईफ देता, अ, चुकीचा चुकीचा मार्गाने न न जाता जास्त. तर हे एक खूप छान व्यक्तिमत्वाचं एक अ, एक मला वाटते एक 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 प- एक फिगर आहे, पर्सनॅलिटी येते. तर तर विथ तेच का मी खूप अ, खुश आहो. अ, छान मला छान वाटते का पप्पानी total thirty five years of नोकरी केली, अजून छान केली. अ, तर मी हेच म्हणतो आखरी की happy birthday and happy retirement.
समजलं मला की परंतु बाबा माझे त्यानंतर दोन महिन्यातच परत सहकारी पतसंस्थेमध्ये मॅनेजर म्हणून लागले.
Thanks.
मग ती खुशी मला वेगळीच होती, परंतु त्यावेळेस मी खूप रडले होते. ज्योती मालखेडे.
हा, तेवढंच बोल, तेवढंच.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दे.
सर्वांचे धन्यवाद.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा दे ना ग.
बोल बोल.
सर्वांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. धन्यवाद.